तर मित्रांनो नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या म्हणजे बावीस जूनच्या भागाची सुरुवात होते सुभेदारांच्या घरापासून. इथे सगळे सुभेदार बाहेर उभे असतात आणि सायली त्यांना म्हणते आज आपल्याला बागकाम करायचं आणि शेतीकाम पण करायचं आहे. मात्र शेतीकामाचं नाव ऐकल्यानंतर प्रिया म्हणते मी असं काही करणार नाही, असं बोलून ते निघून जायला लागतंय. आणि अश्विन सुद्धा म्हणतो आपल्याला काय गरज बागकाम करायची, बाहेर किती पाऊस पडतोय, आपलं अंग खराब होईल, आपली बोटं खराब होतील. मात्र सायली मग असं काही बोलते की सगळ्यांची तोंड गप्प होतात. सायली म्हणते की आपण जर हा विचार केला असता किंवा शेतकऱ्याने जर हा विचार केला असता की माझं अंग वगैरे खराब होईल, मी काही शेती काही करत नाही, मग आपल्या ताटामध्ये अन्न आलं असतं का? तो बिचारा शेतामध्ये राबराब राबतो, शेताची काळजी घेतो, ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता तो शेतीची काळजी घेतो, तेव्हा कुठं ते पिकलेलं अन्न आपल्या ताटापर्यंत येतं. आणि प्रिया तू त्याच अन्नाची नासडी केली होती, विसरू नकोस. मग ती म्हणते मी तुम्हाला सगळ्यांकडे ना एक छोटी छोटी पाकडे दिली आहेत, त्याच्यामध्ये भाज्यांचे बिया आहेत, म्हणजे काहींकडे भेंडी असेल, काहींकडे टोमॅटो असेल. आणि ते मुद्दामहून प्रियाला विचारते, प्रिया तुझ्याकडे कुठली बिया आहे ते पाकिटावरचे नाव वाचून मला सांग. तर मित्रांनो त्या पाकिटावर तिने जे बिया दिल्या असतात त्या असतात गवार, दोडके आणि वांगी यांची. म्हणजे तिच्याकडे वांगी, गवार, दोडके यांच्या बिया असतात. आणि सायली म्हणते या बिया तुला मुद्दामहून दिल्यात कारण तू याच भाज्या काल जेवत असताना फे आवडत नाही म्हणून फेकल्या होत्या आणि पिझ्झा मागवला होता. म्हणजे अशी वस्तू तू मागवली होती जी आपल्या शरीराला घातक आहे, एवढी महागडी वस्तू तू मागवली आणि जे शरीराला चांगले आहे त्या वस्तू म्हणजे अन्नपदार्थ तू मात्र फेकून दिले. आणि जोपर्यंत आपण स्वतः कष्ट करत नाही ना तोपर्यंत शेतकऱ्यांच्या घामाची किंमत आपल्याला कळणार नाही. आणि मग हे सगळं केल्यानंतर तुलाही कळेल की आपण जे अन्न फेकतोय किंवा लाथाडतोय ते किती महाग मोल आहे म्हणून. मग सगळ्यांना ते पटतं, इवन पूर्णाई आणि प्रतापला पण ते पटतं. पूर्णाई सुद्धा म्हणते मला हे खूप छान वाटलंय आणि आपण करूया. मग मात्र सायली अजून पुढे बोलायला लागते. प्रताप म्हणजे मग प्रताप म्हणतो हो ना, कल्पना, सायली आणि विमल आपली किती काळजी घेतात. मग सायली पुढे म्हणते की कल्पना म्हणजे आई तर अश्विन भाऊजींना आवडतं म्हणून त्यांच्यासाठी रोज डब्यामध्ये कोशिंबीर देतात आणि विमलताई तर पूर्णाजीचं पथ्य पाणी पाहून जेवण तयार करतात. आणि प्रिया हे सगळं तुला कळायला हवं, या सगळ्यांची मेहनतीची किंमत तुला कळायला हवी म्हणून आपल्याला आज हे काम करायलाच हवं, आपण आज शेती काम करूयाच. मग सगळे त्या कामाला होकार देतात आणि सगळे कुंड्यावर घेऊन बसतात. मग त्यात मातीवर टाकून ती बिया टाकत असताना मित्रांनो तिथे येते अस्मिताई. अस्मिताई घरामध्ये येते आणि बघते सगळे कामात मग्न आहेत, म्हणजे बागकामात मग्न आहे.
मग ती मनात विचार करते आपण इथे थांबलो तर आपल्याला पण हे काम करावं लागेल, म्हणून ती म्हणते ठीक आहे तुम्ही कामात बिझी आहेत तर मी निघते. आणि ती चालायला लागते मित्रांनो लिटरली. त्यावेळेस अर्जुन तिला अडवतो, म्हणतो अस्मिता अस्मिताई तू आम्हाला भेटायला आली होतीस ना, लगेच का चालली आहेस? मग अशी म्हणतात दादा तिला असं वाटत असेल की आपल्यामध्ये तिला म्हणजे आपल्याला तिला मदत करावं लागेल, हे बागकाम करावं लागेल, म्हणून ती पळून जाते आपल्यापासून. अस्मी म्हणते अस्मिता म्हणते नाही नाही मी असं काही करत नाही आहे. मग अश्विनच म्हणतो मम्मा आपण हिचं हिचं नाव ना अस्मितावरनं आळशीताई असं करूया. मग सगळे हसायला लागतात. प्रताप म्हणतो ये ना कर ना आम्हाला मदत. मग ती म्हणते म्हणजे अस्मिता म्हणते की मला डॉक्टरांनी ना अंग मेहनतीची कामं करायला मनाई केली आहे. प्रताप म्हणतो यात काय अंग मेहनतीची काम आहेत, फक्त कोंडी घ्यायची, थोडी माती टाकायची, बिया टाकायची, बस एवढंच तर आहे ना. ती म्हणते नाही नाही मी ना सहज आले तुमच्याकडे, मी ॲक्च्युली माझ्या सासूचे औषध आणायला चालले होते आणि सहज म्हणून मी घरामध्ये आले, बस एवढंच झालं ते. मग मात्र मित्रांनो पूर्ण आहे ना अर्जुनसारखंच वकिली भाषेत तिला पकडतात, म्हणजे त्या शब्दामध्येच तिला पकडतात. पूर्णाई म्हणते का गं अस्मिता तुझ्या सासूचा जो डॉक्टर आहे तो तुमच्या घराकडे राहतो आणि ते क्लिनिक वगैरे जे काय किंवा मेडिकल आहे ते बसस्टँडकडे आहे आणि तिकडे जाताना आपलं घर तर मध्ये पडत नाही आहे, मग तुला इकडे याची काय काहीच गरज नव्हती गोळ्या आणायची असेल तर. मग मात्र तिथं खोटं पकडलं गेल्यामुळे ती शांत बसते. मग अर्जुन तिची पुन्हा खेचायला लागतो. तो म्हणतो अस्मिताई तू नक्कीच आपल्याकडे नाश्ता खायला आली असेल. <laughs> मग मित्रांनो खूप मजा येते, शांत बसते ती, ती काहीच बोलत नाही. मग मात्र अशी म्हणतो अस्मिताई चला आता तू मदत कर आमची, आलीस ना आमची मदत कर. ती म्हणते नाही नाही मी आताच नखं वाढवली असं काहीतरी बोलते ती, म्हणजे मेनिक्युअर पेडिक्युअर काय असतं ना ते ते केलं असेल तिने, कारण प्रिया अश्विन म्हणते अरे तिने ते केलंय मेडिक्युअर पेडिक्युअर, म्हणजे त्याला नखं वाढवणं असं म्हणतात. मग तो म्हणतो ठीक आहे ना त्याला काय हरकत आहे, याला काही जास्त मेहनत लागत नाही किंवा नखं फार खराब होणार नाही. मात्र ती म्हणते अरे तुला कळतंय का किती पैसा खर्च झालाय, माझ्या सासूने स्पेशल एक मुलगी बा- मागवली होती आणि त्या मुलीने मला सगळं करून दिलंय, तर मी कुठलाही बागकाम वगैरे करणार नाही. आणि मित्रांनो तेवढ्यात ना अचानक सायलीवर ते सुचलं. आता ह्या ती असं सुचलं म्हटल्यानंतर सगळे तिकडे बघायला लागतात की नेमकी काय सुचलं. मात्र ती कोणाला म्हणजे काय सुचलं ते नाही सांगत, ती वेळ वेळ म्हणजे विषय बदलते. ती म्हणते मला ना सुचलंय की अस्मिता आल्यानंतर त्यांना नाश्ता काय करायचा आहे, त्यांना घावण आवडतं ना तर मी घावण करून देते. मग ते घावणचा शब्द आल्यानंतर मात्र अस्मिता खुश होते आणि डायरेक्ट घरामध्ये पळते. आणि जशी अस्मिता घरात जाते लगेच प्रिया सुद्धा म्हणते बस बस आता अस्मिता आली ना मी पण घरामध्ये जाते, म्हणून ती पण तिथून कल्टी मारते. अर्जुन सायलीच्या डोळ्यामध्ये इशारा होतात आणि मित्रांनो तिला काय सुचलं ती ना आपल्या मालिकेच्या शेवटी कळेल. कारण मालिकेच्या शेवटी अर्जुन तिला विचारतो तुला काय सुचलं, आणि तिला एक भन्नाट आयडिया सुचली असते साक्षी घरनं ते पेंडंट मिळवायची. आता ते सुचलं काय सुचलं किंवा काय आपण ते बघूया शेवटी. आता सीन शिफ्ट होतो किल्लेदारांच्या घरी. इथे प्रतिमाला रविराज म्हणत असतो की प्रतिमा चल आपल्या डॉक्टरकडे जायचं आहे, आपल्याला सुरुवातीला श्रद्धा मॅडमकडे जायचं आहे आणि तिकडनं डर्मॅटॉलॉजिस्टकडे जायचं आहे. चेहऱ्याचे डागना बरेचसे गेलेत, थोडेफार जे राहिलेत आपण औषध पाणी केलं की तेही जातील. मात्र प्रतिमा एकदम डेंजर सिरियस झाली असते मित्रांनो, कारण की काय झालं असतं आपण बघितलं मागच्या भागामध्ये की प्रियाने तिच्या मोबाईलवरनं मोबाईलवरनं पूर्णाला मेसेज केला असतो आणि तिला सांगितलं असतं की तूच केला आहे मेसेज, मात्र तू विसरली आहे. कारण प्रियाला प्रतिमाला खोटं ठरवायचं असतं किंवा विसरभूत ठरवून तिला थोडक्यात वेडं ठरवायचं असतं. त्याच्यामुळे प्रतिमा बिचारी शॉकमध्ये गेली असते. ती रविराजा म्हणते काय एवढा फ पैसा माझा खर्च करताय आणि काय फायदा आहे त्याचा, म्हणजे मला काही आठवतच नाही आहे. तुम्ही जे स्किन केअर वगैरे करताय त्यांनी ड चेहऱ्याचे डाग मात्र चाललेत, पण मला काही आठवत नाही आहे. अहो खूप जुनं तर सोडा, मला काल परवा काय झालं तेही आठवत नाही आहे. मला हेही आठवत नाही आहे की मी पूर्णाला कधी मेसेज केला, काय केला, मला काही आठवत नाही आहे. मग आता रविवार ती समजून काढायला लागतो. तो म्हणतो अगं हे लहान लहान गोष्टी आहेत, विसरतात, आम्ही पण विसरतो ना, त्याला काय होतं. आणि प्रतिमा तुझ्यासोबत एवढं वाईट घडलं म्हणजे ॲक्सिडेंट झाल्यानंतर तू एकटीने एवढं काही सोसलंस, त्याच्यामुळे तुझी मेमरी पण लॉस झाली ॲक्सिडेंटमुळे, त्यामुळे हे साहजिकच आहे. तू काळजी करू नको, आपण डॉक्टरचे उपचार घेतो तर नक्कीच आपल्याला यात यश मिळेल. मग मात्र मित्रांनो नागराज इथे मध्ये तोंड घालतो. तर दादा मला वाटतं की वहिनीला जर ट्रीटमेंट नको असेल तर आपण फोर्स का करायचा आहे, शेवटी आपल्यासाठी तिचा आनंद महत्त्वाचा ना, कशाला ट्रीटमेंट वगैरे, कशाला हवी आपल्याला ते स्मृती जिचा वहिनीला त्रास होतोय ते. आणि प्रतिमा बिचारी शांत बसली असते. मग तेवढ्यात सुमन बोलते, नाही नाही हा, वहिनीने तिकडे जायलाच हवं डॉक्टरांकडे अहो. आणि ती प्रतिमाला समजून सांगते, प्रतिमा वहिनी तुम्ही ज्या सुरुवातीला आल्या होत्या त्यावेळेस किती लाजऱ्या बुजऱ्या होत्या, किती घाबरल्या असायच्या तुम्ही, पण आता बघा ट्रीटमेंटनंतर तुमच्या किती फरक पडला आहे, तुम्ही आता कॉन्फिडंट झालात, आमच्याशी आमच्यासारखंच हसत खेळत बोलता आणि आमचं काही चुकलं तर हक्काने रागवता, याचा अर्थ काहीतरी चांगलंच घडते ना. मग रविराजसुद्धा म्हणतो हो, आपली प्रतिमा काय एवढी वीक नाही आहे, ती एक धाडसी आहे आणि तिच्यामुळेच आज आज बदल घडला आहे ना तो तिच्या या स्वभावामुळेच घडला आहे आणि ती कशाला घाबरणार नाही. आणि प्रतिमा तू तुझ्यासाठी नाही तर आपल्या कुटुंबासाठी डॉक्टरांकडे चल. मग तिलाही ते पटतं आणि तिथून रविराज आणि प्रतिमा डॉक्टरकडे निघून जातात. आणि मित्रांनो सीन शूट होतो पुणे सुभेदारांच्या घरामध्ये, जिथे मी मगाशी म्हटलं होतं की साईला काहीतरी सुचलं होतं. मग अर्जुन तिला रूममध्ये बोलवतो, म्हणतो सुचलं काय सुचलं ते सांग मला आता, कारण तू एवढ्या जोरात ओरडली पण तू घर घरच्यांना वेगळं काही सांगितलं, मला मला माहिती आहे तुला काही वेगळं सुचलं तू सांग. मग सायली म्हणते वा वा वा, तुम्ही मला किती छान ओळखायला लागलात ना. तो म्हणतो ठीक आहे, ते सोड बाजूला, ते सोड, मला सांग तुला काय सुचलं. आणि मित्रांनो, तुला सुचलेलं काय असतं माहिती आहे का? जशी अस्मिता बोलली ना, ते पेडिक्युअरवर जे काय केलं आहे, तिने एक मुलगी बाहेरून मागवली होती स्पेशली ते पेडिक्युअर मेनिक्युअर करण्यासाठी. मग ती अर्जुनला सांगते की उद्या मी साक्षी घरी जाते एक ब्युटिशियन म्हणून, म्हणजे मेडिकेअर पेडिक्युअर जे काय करायचं आहे ते, आणि त्या तुटलेल्या पेंडंटचं जे लॉकेट किंवा पेंडंट जे आहे ना ते शोधायचा प्रयत्न करते. म्हणजे उद्याच्या भागामध्ये सायली स्वतःचा जीव धोक्यात घालून महिपतच्या घरी त्या साक्षीसाठी जाणार. आता उद्याच्या भागात काय घडतं हे तुमच्याप्रमाणे मला सुद्धा उत्सुकता आहे जाणून घ्यायची. पण त्यासाठी मित्रांनो तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. आणि आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टेक केअर.